नमस्कार, चला आज बनवूया आपण खुसखुशीत अशा अळूच्या वड्या. आधी दोन वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात ओवा, जिरं, ध धनेपूड, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट, थोडं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर पाणी ॲड करायचं आणि पीठ छान असं भिजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, पीठ भिजून झालं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. आता आपण मी ना इडलीच्या भांड्यात अळूच्या वड्या उकडून घेते. तर इडलीचं भांडं ठेवलं, पाणी गरम करायला ठेवलं त्यात, आणि आता अळूच्या वड्या लावून घ्यायच्या. पीठ पानांना लाव लावून घ्यायचं. दोन किंवा तीन पानं लावून वडी तयार करायची. मी तीन पानांच्या वड्या तयार करते. वडी तयार करून झाली आहे. आता आपण इडलीचे जे भांडं आहे त्यात आळूच्या पानाच्या वड्या ठेवून घ्यायच्या आणि मग त्या भांड्यामध्ये ठेवायच्या. पानाला उकळी आलेली आहे. आता मी त्यात आळूच्या वड्या ठेवून घेणार आहे. बघू शकता, दोन भांड्यांमध्ये लावल्या गेल्या त्या, कारण आळूचे पानं तेवढेच होते. इडलीचं भांडं लावून घ्यायचं, ते पंधरा वीस मिनटं शिजू शिजू द्यायच्या. नंतर त्या काढून घ्यायच्या आणि मग त्या त्यांचे बारीक बारीक असे काप करून घ्यायचे, छोटे छोटे. बघू शकता तुम्ही, छोटे छोटे काप करून तयार आहेत. इडलीच्या भांड्यामध्ये केलं ना तर असं चिटकतही नाही ते आणि छान सुटसुटीत येतात. बघू शकता तुम्ही किती छान वड्या आलेल्या आहेत. आता त्या आपण तळून घेऊ. या वड्या खायला खूप छान लागतात. मुलं लहान मुलं पण आवडीने खातात. आता आपण त्या वड्या तळून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान अशा दिसताय त्या वड्या. बघा किती छान वड्या आल्या आहेत. एकदम कुरकुरीत अशा वड्या येतात त्या, मऊसूत आणि कुरकुरीत अशा येतात. लहान मुलं आवडीने खातात आणि चविष्टही असतात, पौष्टिकही असतात लहान मुलांसाठी. कशा वाटल्या अळूच्या वड्या नक्की सांगा. तुम्हीही ट्राय करून बघा. ह्या वड्या आपण सॉससोबत, पोळीसोबतही खाऊ शकतो. मनूला खूप आवडल्या अळूच्या वड्या, तिने आवडीने खाल्ल्या. धन्यवाद.